मंडळी नमस्कार, मी Atharva Hardikar स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण लांजा तालुक्यातील वाकेड या गावात आलेलो आहोत आणि इथे पूर्ण प्राथमिक आदर्श शाळा वाकेड नंबर 1 असा फलक आपल्याला दिसतोय आणि ह्या प्राथमिक शाळेसमोरील आदिष्ठी देवीचं जे मंदिर आहे त्या ठिकाणी आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपले मित्र नवलजी शेवाळे साहेब, मुंबईतली एक मोठी हस्ती आहे, आपण त्यांचा विस्तृत परिचय त्यांच्याकडूनच करून घेऊ. नमस्कार, Atharva Hardikar या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
सुरुवातीला तुमचा परिचय.
नमस्कार, मी नवल गंगाराम शेवाळे, गाव मूळचं भांबेड आणि मुंबईला असतो. गुरव विकास प्रतिष्ठान संस्था म्हणून आहे, त्याचा अध्यक्ष आहे. आणि आता नवीन आम्ही एक ब्रीथ फाउंडेशन केलेलं आहे, ब्रीथ चॅरिटेबल ट्रस्ट, त्या संस्थेचा पण मी अध्यक्ष आहे.
बरं.
आणि चित्रपट सेन्सॉर बोर्डला 2 टर्म मी सदस्य म्हणून होतो. कोकण कला शिक्षण संस्था म्हणून आहे, त्याचा पण मी अध्यक्ष आहे. आता आम्ही इथे हा जो उपक्रम करीत आहोत, आपल्या कोकणात जवळजवळ 3500च्या वरती देवराई होत्या. मंदिराच्या बाजूला जी देवराई राई, त्या देवराई कालांतराने नष्ट होत चाललेल्या आहेत. आता केवळ 1100 ते 1200 देवराई शिल्लक आहेत. तर आम्ही ज्या देवराई लहानपणी बघितल्यात आणि आज आमच्या पिढीला सांगताना बाबा इथे अशी घनदाट झाडी होती, हे आम्ही आता इतिहास सांगतो अशी परिस्थिती आलेली आहे. त्याच्यामुळे तीच देवराई आमच्या पुढच्या पिढीला दिसावी. त्या देवराईमुळे जे ऑक्सिजन बँक होती देवराईमुळे, ती ऑक्सिजन बँक आपल्या गावात निर्माण व्हावी, हा एक उद्देश घेऊन आम्ही देवराई पुनर्स्थापित करीत आहोत. आणि केवळ वृक्षारोपण न करता त्यांचं संगोपनाचं पण आम्ही काम करीत आहोत. आम्ही झाडं लावू आणि झाडं जगवू, फक्त त्या झाडांवरती तुम्ही कुऱ्हाड चालवू नका. कारण शेवटी कसं आहे, आपण जेव्हा एक झाड तोडतो तर आपण आपल्या भविष्याचं कितीतरी पटीने नुकसान करतोय.
बरोबर.
कारण आज गावात ऑक्सिजन देणारी जी बँक आहे, जे पूर्वीच्या लोकांनी, आपण म्हणतो की पूर्वी लोक शिक्षण घेतलं नव्हतं का, पण खरंच त्यावेळी शिक्षण नसताना त्यांनी वड, पिंपळ आणि औषधी अशी अनेक झाडं ह्या देवराईमध्ये लावली होती.
जपून ठेवली. बरोबर.
आणि ती कुठेतरी नेस्तनाबूत होत चालली आणि ती पुनर्जीवित करणं, पुनर्विकास करण्याचं काम आम्ही करीत आहोत.
धन्यवाद नवलजी, तुम्ही विस्तृत तुमच्या उपक्रमाविषयी माहिती दिलीत. अजून एक नवलजींची ओळख करून द्यायची म्हणजे माझं जे गाव आहे वनगुळे गाव, जावई वनगुळे गावचे प्रभुलकर.
प्रभुलकर, हां, आनंद गुरु प्रभुलकर.
हो, सासऱ्यांचं नाव आणि आमच्या गावातच त्यांची सासूरवाडी आहे. हा एक आमची जवळीक असलेला एक विषय.
वडिलांमुळे लहानपणापासून गावी येणं होतंच. गावातले जे आपले कार्यक्रम असतात, गणपती असेल, शिमगा असो, त्यानिमित्ताने लहानपणापासून येत होतो. पण जेव्हा आम्ही लहानपणी यायचो, आता उदाहरणार्थ आमच्या भांबेड गावात पण जी देवराई पूर्वी होती, एकदम घनदाट देवराई, म्हणजे एकटा तिथे जाऊन, एकट्याला जाऊन त्या मंदिरात जायची पण भीती वाटायची, एवढी दाट झाडं पूर्वी होती.
बरोबर बरोबर.
आता कालांतराने सर्व ठिकाणी ती देवराई नष्ट होत चाललेली आहेत. आणि पुढच्या पिढीला बाबा आम्ही काय केलं आहे, म्हणजे आम्ही त्या ठिकाणी देवराईचं नुकसान केलं हे न करता आम्ही ते देवराई पुन्हा उभ्या करतोय, हे पुढच्या पिढीला कळलं पाहिजे.
अच्छा. बरोबर. बरोबर बरोबर.
त्याकरता आपण हा उपक्रम.
आपण देवळाकडे जाऊया त्या भागात.
नक्की.
निनादजी, आमची टीम आहे मुंबईवरून आलेली. आता तुम्ही निनाद गावडे, निनाद गावडे कलाकार आहेत, अनेक TV सिरियलमध्ये हे नेहमीच झळकत असतात.
अच्छा, ओके, बरं, नमस्कार.
नमस्कार, मी निनाद अनुरेश, मालिका चित्रपट अभिनेता. आमची ही जी काही संस्था आहे ब्रीद नावाची, मुळात असं आहे की आपण एक माणूस म्हणून मला असं वाटतं ना, आपण कुठेतरी स्वार्थी आहोत आणि आपण ज्या पद्धतीने बघतोय की आपल्या स्वार्थासाठी आज मुंबईला ज्या पद्धतीने झाडं तोडली जात आहेत विकासाच्या नावाखाली वगैरे, त्यामुळे ते कुठेतरी असं वाटत होतं की नाही, आपल्या हातून काहीतरी असं घडावं. आणि त्यावेळी जेव्हा या संस्थेकडून असं एक सांगणं आलं की आपल्याला एक झाड लावायचं आहे, तेव्हा असं कुठेतरी वाटलं की नाही, आपण आता वेळात वेळ काढून इथे गेलं पाहिजे आणि आपलं हे काम आहे. आणि त्या हिशोबाने मला वाटतं इथे माझ्यासारखी बरीच अशी मंडळी आहेत जी वेळात वेळ काढून आलेली आहेत, का तर आपल्या हातातून एक झाड लावावं. आणि जेव्हा अशा काही संस्था जेव्हा पुढे येतात ना, तेव्हा ते फारच अभिमानास्पद आहे असं मला वाटतं की अशा बऱ्याच संस्थांनी पुढे येऊन हे काम केलं पाहिजे. तर त्यानिमित्ताने ब्रीद नावाची ही संस्था एक पाऊल टाकते आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि अशाच उपक्रम त्यांनी पुढे राबवावं अशी इच्छा आहे. धन्यवाद.
इथे मला वाटतंय तुमचा आता वृक्षारोपण कार्यक्रम पार पडलेला आहे.
हां, आपण 13 तारीख वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठरवला होता, पण आज रविवार असल्यामुळे येथील शाळेतील मुलं ही रविवारी येऊ शकणार नाही, म्हणून आपण शाळेतल्या मुलांच्या हस्ते काल येथे वृक्षारोपण केलेलं आहे. कारण कसं आहे, शाळेतल्या मुलांना बाबा लहानपणी मी कुठे झाडं लावली होती, कारण त्यांना हे सांगितलं फक्त झाडं लावू नका, महिन्यातून तुम्ही लावलेल्या झाडाकडे लक्ष द्यायला पण या.
बरोबर,
आणि मुलं म्हणाले नक्की काका आम्ही या झाडांकडे लक्ष द्यायला येऊ.
बरं. आता मित्रांनो, तुम्हाला सर्व बाजूंनी निसर्गरम्य परिसर दिसतोय आणि इतकी घनदाट झाडी असताना नवलजी, नेमकं काय कारण आहे की कोकण आपण सगळीकडे बघतो की निसर्ग संपन्न असा भाग आहे आणि इतकी झाडी आहे, तरी पण कोकणासारख्या भागात वृक्षारोपणाची गरज भासते, तर ह्याचं नेमकं कारण किंवा उद्देश काय?
प्रथमतः आता पावसाळा आहे, त्याच्यामुळे ह्या वेली वगैरे आल्यामुळे आपल्याला पूर्ण दाट झाडे दिसते. पण आणि दाट झाडे आणि मगाशी आमचे इथले रहिवासी दादा बोलले त्याप्रमाणे नको असलेले वेली वाढलेले आहेत, ज्या गरजेचे झाडं आहेत ती ते नसताना म्हणजे अशा वेगवेगळ्या वेली वाढलेल्या म्हणून ती दाट दिसत आहेत, पण तशी दाटी नाही आहेत, थोडीशी विरळ झालेली आहेत. तर आपल्याला जे गरजेची झाडं आहेत, जसं पूर्वीचं आपलं वड, पिंपळ, आंबा, आवळा, बेल, अर्जुनवृक्ष, अशी आपण ती झाडं तिथे लावणार आहोत.
नमस्कार, मी ॲडव्होकेट रिद्धी रवींद्र गुरव. आज इथे वाकेड गावामध्ये गुरव विकास प्रतिष्ठान आणि ब्रीथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम केलेला आहे. त्यात मी सहभागी झाली आहे आज. तर हा एक खूपच इनोव्हेटिव्ह प्रोग्राम आहे, जिथे आजकालच्या यंगस्टर्सला वनराई ही संकल्पनासुद्धा माहिती नसते, तर त्या संकल्पनेबद्दल अवेअरनेस क्रिएट केला जातो. आणि वनराई म्हणजे मंदिराच्या परिसरात जे लावलेली झाडं असतात आणि ती झाडं तोडण्याची परमिशन आधीपासूनच नव्हती आणि ह्या सर्व संकल्पनाच आपल्यासारख्या तरुण पिढीला माहिती नसतात आणि आजकाल ती वनराई पण नष्ट करत चाललेली आहेत माणसं, तर ती संवर्धन त्याचं करण्याची गरज आहे आणि त्याचसाठी हा एक खूप छान प्रयत्न केलेला आहे या संस्थांनी. त्यामुळे ही फक्त झाडं लावणंच नाही तर त्याचं संगोपन करणं किंवा ती झाडं वाढतील ह्याचीसुद्धा काळजी घेतली जाते या कार्यक्रमामार्फत. तर असेच अजून अजून उपक्रम इतर संस्थांनी किंवा इतर आपण सुद्धा इंडिव्हिज्युअल लेवलवर करावेत, ही माझी सर्वांना एक विनंती आहे.
तर आपण वाकेड गावात आहोत, तर नेमकं वाकेड गावाचं सिलेक्शन या उपक्रमासाठी करण्यामागचं काय कारण?
आमचे अनिकेत चव्हाण म्हणून मित्र आहेत आणि त्यांचं हे मूळ गाव वाकेड आहे. तर जेव्हा ही आम्ही मित्र म्हणून जेव्हा चर्चा करत असतो तेव्हा ते म्हणाले की मी माझ्या गावी विचारतो, म्हटलं हरकत नाही. आणि त्यांनी अनिकेतने विचारलं, त्यांनी त्या गावातल्यांनी होकार दिला. त्याच्यानंतर आम्ही आलो, गावातल्यांना भेटलो की म्हटलं असं असं आमची संकल्पना आहे आणि आम्ही तुमचं गाव पहिलं निवडलेलं आहे, तर तिथे राबवायचं आहे. आणि खूप आनंदाची गोष्ट की वाकेड गावातल्या सर्व ग्रामस्थांनी लगेच होकार दिला.
अच्छा.
त्यांनी आपापसात मिटिंग घेतली कसं करायचं, पण लगेच त्यांनी होकार दिला. नंतर त्यांचे स्वतःहून समोर फोन की तुम्ही कधी येणार आहेत किंवा कधी येणार, कधी झाडं लावणार.
बरोबर.
त्यांना आम्ही सांगितली तारीख सांगितली आणि नियोजन कसं ते त्यांना सांगितलं. पण मला असं आनंद का वाटतो की कोकणात अशीही गावं आहेत की बाबा देवराईसाठी त्यांना इच्छुक आहेत लावायला, की नाही नाही तुम्ही या, आम्ही तुमचं स्वागत करतो आणि तुम्ही या आमच्या ठिकाणी देवराई लावा.
बरोबर. बरं.
नमस्कार, माझं नाव अनिकेत अशोक वाडेकर आहे. मी वाकेड गावातला रहिवासी आहे आणि आता सध्या आम्ही वृक्षारोपण करत आहोत ब्रीद ह्या संस्थेमार्फत. आणि त्या ब्रीद संस्थेचे अध्यक्ष आहेत आमचे नवल शेवाळे दादा, म्हणजे आमचे चांगले मित्रच आहेत. त्यांच्यासोबत राहून बरीच कामं केलेली आहेत. लहानापासून गावी येत जातो आहे. हे वाकेड हे माझं गाव आहे. मी लहानापासून इथून येतो आहे. गणपती म्हणा किंवा सणासुदीच्या वेळेस येतो. तर त्यावेळेला जे जंगल होतं, देवराई होती, ती आत्ता सध्या कुठे दिसत नाही आहे आम्हाला. त्याच्यामुळे नवल शेवाळे दादांनी आम्हाला सांगितलं की आपल्याला वृक्षारोपण करायचं आहे, देवराई पुन्हा साकारायची आहे. तर म्हटलं पहिली सुरुवात म्हटलं माझ्या गावातूनच करूया, कारण मी पहिल्यांदा इथे पाहिलं सगळ्या गोष्टी की झाडं आता सध्या खूप तोडण्यात आलेली आहेत. म्हटलं इथून मग मी आमचे गावकरी आहेत राघू भितळे, त्यांना भेटलो. सरपंच आमचे संदीप सावंत, दीपक चव्हाण, ह्या सगळ्यांना मी भेटलो गावामध्ये. आणि मग त्यांना मी विचारलं, म्हणजे ही आमची संकल्पना सांगितली. मग त्यांनी परमिशन पण दिली आणि त्यांनी सहकार्य केलं. अख्ख्या गावाने आम्हाला सहकार्य केलं आणि त्यांना आमची संकल्पना आवडली.
त्यानुसार मग आता आम्ही सगळे सहकारी आणि मित्रमंडळी आहेत, त्यानुसार आम्ही सगळे देवराई उभारतोय आता.
आता हा आपला पहिलाच उपक्रम आहे असा की यापूर्वी सुद्धा आपण कुठे केलेला आहे?
हो. नाही नाही, आम्ही वर्षभर चर्चा चालू होती की आम्ही एक डॉक्युमेंटरी पण देवराईवरती बनवलेली आहे, ती थोड्या दिवसात आम्ही रिलीज करणार आहे.
बर.
तर जेव्हा आम्ही अख्ख्या कोकणात फिरलो तेव्हा इतकी सुंदर देवराई होती आणि त्या देवराईमध्ये पण खूप इतिहास होता. आज तुम्हाला माहीत असेल तर ह्या देवराईंमुळे पक्षी प्राणी ह्या देवराईत राहत होते. कालांतराने देवराई नष्ट झाल्या, मग ते पक्षी प्राणी हे लोकवस्तीत जायला लागले, जे ज्यांचं आपण घरच नेस्तनाबूत केलेलं आहे, त्याच्यामुळे ते जाणार कुठे?
बरोबर. हो.
तर आपल्या बिबटे असो किंवा इतर माकडं वगैरे असो, त्यांची राहण्याची जी ठिकाणं ती आम्ही नष्ट केली.
हं.
त्याच्यामुळे आज ती लोकवस्तीत येतात आणि लोकवस्तीमध्ये त्यांचा उद्रेक सुरू झालेला आहे.
हं, हं. बरोबर आहे. याचा अनुभव आम्ही स्वतः सध्या घेतोय, कारण गेल्या 15 दिवसात मी तुम्हाला मगाशी बोलता बोलता जसं सांगितलं की किमान 8 ते 10 वेळा बिबट्या आमच्या घराजवळ आला.
अरे वा.
त्यानंतर काही मांजराची पिल्लं पण त्याने नेली. कालांतराने काय सांगावं, माणसावर पण अटॅक करू शकतो तो. त्याचं सगळंच अन्न संपलं तर.
हो हो. जर तुम्ही कदाचित कोकणात बघितलं तर कोकणात रात्री कुत्रे आणि मांजर हे बाहेर राहतच नाहीत, कारण बाहेर राहिले तर ते नेस्तनाबूत बिबटे करतात. हे प्रत्येक गावातलं आता उदाहरण झालं. म्हणजे आमच्या लहानपणी आम्हाला बिबटे पूर्वी होते असं सांगितलं जायचं, पण आता ह्या झाडं नष्ट झाल्यामुळे, जंगलं नष्ट झाल्यामुळे, देवराई नष्ट झाल्यामुळे ते लोकवस्तीत येतात आणि त्यांचं खाद्यच कुठे मिळत नसल्यामुळे ते लोकवस्तीत येऊन आपले जे प्राणी आहेत, पाळीव प्राणी आहेत, त्यांच्यावरती ते हल्ला करतात.
खरंय, खरंय. बरोबर. हो. बरोबर. हं, हं. बिलकुल. आता तुम्ही मुंबईहून आलेली टीम तुमची किती जण आहात तुम्ही?
आम्ही जवळजवळ 22 लोक आलेले आहेत मुंबईवरून.
22 लोक खास या कार्यक्रमासाठी.
हो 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 हो. देवराई म्हणजे मंदिराच्या बाजूला असलेली झाडांची गर्दी, आणि ती गर्दी म्हणजे झाडांनी पूर्वी जे होते आपले पूर्वज त्यांनी अशी झाडं देवराईच्या बाजूला लावलेली होती, ज्याच्यामुळे आपण जे आता म्हणतो ऑक्सिजन बँक, ऑक्सिजन घेण्याकरता ऑक्सिजन बँकमध्ये आपलं जावं लागतं. इथे तर आपल्याकडे त्यावेळी त्या काळातल्या लोकांनी ती उभी केली होती. याच्यात वड, पिंपळ, अर्जुन अशी वेगवेगळी झाडं त्यांनी लावली होती. कालांतराने ती देवराई नष्ट होत चाललेली आहेत. पूर्वी रत्नागिरी जिल्ह्यात 3500 देवराई होत्या आणि आज फक्त 1200 ते 1300 देवराई शिल्लक आहेत. कारण आपण जे म्हणतो ना क्लायमेट चेंज, वातावरण चेंज झालेलं आहे, त्याचं कारण देवराई हे जे आहे, देवराई तुटणं हे पण तसंच आहे. पूर्वीच्या काळी आम्ही जे ऐकलेलं आहे की त्या काळात कोणी आजारी पडला, श्वसनाचा किंवा काही त्रास झाला, तर त्यांना 8-8 दिवस मंदिरात आणून ठेवलं जायचं की त्याला ती इथली जी ऑक्सिजनची जी मात्रा आहे ती त्याच्यात वाढल्यानंतर तो माणूस ठणठणीत व्हायचा. म्हणजे अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या देवराई पूर्वजांनी राखल्या होत्या, सांभाळल्या होत्या. अनेक कारणामुळे त्या कुठे कुठे नष्ट होत चाललेल्या आहेत. त्या निमित्ताने आपण ह्या देवराई पुन्हा उभ्या करण्याकरता आपण हा पुढाकार घेऊन आपण करतोय.
नमस्कार, माझं नाव नितीन गावडे. सावंतवाडी तालुक्यातील चौकुळ हे माझं गाव.
हिल स्टेशन आहे आणि प्रचंड वनराईनी नटलेलं गाव आहे ते. आणि मी चित्रपट दिग्दर्शक आहे, लेखक आहे. मी मराठी, गुजराती आणि तेलुगू इंडस्ट्रीमध्ये काम केलेलं आहे. मी सगळीकडे फिरलो आहे, मी जवळजवळ पूर्ण भारतभर फिरलो आहे. पण कोकणासारखं निसर्ग सौंदर्य आणि कोकणासारखी दाट झाडी मला बाकी कुठे भारतात सापडली नाही. पण मुळात जेव्हा मी कोकणाविषयी अभ्यास केला तेव्हा कळलं की कोकणात यापूर्वी म्हणजे सिंधुदुर्ग रत्नागिरीत मिळून 3500 देवराया होत्या आणि आता त्यापैकी 1800 देवराया जवळजवळ शिल्लक आहेत. बाकीच्या देवराया नामशेष झाल्या आहेत किंवा झाडं तोडली गेली आहेत देवळाच्या कारणाने, देवळ रुंदीकरणाच्या कारणाने, त्याच्यासाठी लागणाऱ्या लाकूडफाट्याच्या कारणाने वगैरे. मुळात देवरायांचा जो उद्देश होता तो उद्देश लोकांपासून लांब जात चाललाय आणि त्यामुळे त्या देवराया तोडल्या जात आहेत. म्हणून मी नवल शेवाळे आम्ही असा विचार केला की आपण ब्रीद नावाची एक संस्था सुरू करू. ब्रीद का? तर ब्रीद म्हणजे आमचा मूळ विषय श्वास आहे. म्हणजे आज आपण म्हणतो की ग्लोबल वॉर्मिंग होते आहे, ठीक आहे, तापमान वाढतंय आणि त्यामुळे जीवसृष्टीवर परिणाम होतोय, या सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. पण उद्या जेव्हा आपण श्वासच घेऊ शकलो नाही तर बाकी कोणत्याही गोष्टी नगण्य ठरतात. त्यामुळे श्वासावर जर आपल्याला कॉन्सन्ट्रेट करायचं असेल तर श्वासासाठी उपयोगी जी जी गोष्ट आहे त्या गोष्टीसाठी आपण आपलं समर्पण दिलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही ब्रीद संस्थेचं नाव ब्रीद यासाठीच ठेवलं गेलं आणि ब्रीदच्या माध्यमातून आम्ही देवराया पुनर्जीवित करण्याचा प्रयत्न करतोय. देवरायांचा जो मूळ उद्देश होता, सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे कार्बन क्रेडिट, जो आज कार्बन क्रेडिटचा एवढा मोठा गवगवा चाललेला आहे, ते 2000-3000 वर्षापूर्वी आमच्या पूर्वजांनी तो विचार करूनच देवराया निर्माण करून ठेवल्या होत्या, त्या राखीव करून ठेवल्या होत्या. आणि त्याच उद्देशाने आम्ही आता पुढे जातो आहोत. लोकांना त्याचं महत्त्व पटवून देतोय, लोकांना त्याची संकल्पना सांगतोय, देवराया निर्माण करण्यामागचे आणि देवराया जतन करण्यामागचे उपयोग किती आहेत ते समजून देतोय आणि त्या पद्धतीने आम्ही पुढे चाललो.
शेवटी कसं आहे, आमची इच्छा खूप ठिकाणी, आमची इच्छा अशी आहे की प्रत्येक गावात जिथे देवराई नष्ट झालेले आहे तिथे पुन्हा देवराई उभ्या राहिल्या पाहिजे. कारण पुढच्या पिढीला आपण जे पूर्वी आपण जे बघितलं ते पुढच्या पिढीला दिसलं पाहिजे, हीच आमची एक इच्छा आहे. ह्याच माध्यमातून आपण हे सुरुवात करत आहोत आणि पुढच्या वर्षी आपला टार्गेट आहे 10 मंदिरांना देवराई आपण उभ्या करायचे आहेत. ओमकारजी आहेत, राजारामजी आहेत, प्रसाद साळुंके साहेब आमचे आहेत, हे आमचे DOP आहेत रुपेजी.
नमस्कार, ओमकार प्रकाश गुरव. आज गुरव विकास प्रतिष्ठान, ब्रीथ फाउंडेशन आणि वाकेड ग्रामस्थ यांच्या वृद्धमानाने इथे देवाच्या बाजूला देवराईंचं संगोपन करण्यासाठी वृक्षारोपण करत आहे. आज जरी निसर्गाने किती बदल झाले वातावरणाचे, ते वातावरणाचे हे सगळे मानवी बदल आहेत. ह्या मानवी बदलांना माणसाचे कायदे उपयुक्त आहेत, पण या देवराईंच्या पानाची जरी हवा हलवायची असेल किंवा हवेने पान हलवायचं असेल तरी देवाचाच कायदा चालतो या देवराईमध्ये. ह्याच्या व्यतिरिक्त कोकणी माणसाचं जीवनमान तुम्ही बघायला गेलात तर ह्या जीवनचक्रात निसर्ग, निसर्गाची त्यांची साधन संपत्ती, त्यांचा संसार, त्यांच्या आलेल्या गरजा ह्याच्याच निसर्गातनं भागवल्या जायच्या. पण शेतीच्या कमी वापरामुळे गेल्या 20 ते 15 वर्षाच्या नंतर प्रत्येकाची शेती करण्याचं प्रमाण कमी झालं आहे. शेती करण्याचं प्रमाण कमी झालं तर त्यांच्या शेती उपयोगी लागणाऱ्या सगळ्या वस्तू ह्या निसर्गावर सगळ्या अवलंबून होत्या. ह्या निसर्गावर अवलंबून असल्यामुळे त्याचं राखण होत नाही, त्याचं संगोपन होत नाही आणि काही मंडळी काळाच्या ओघात आज मुंबईकडे किंवा शहरी भागात पळाले. जरी शहरी भागात पळाले तरी 2 दिवस का होईना कोकणातला माणूस कोकणात का येतो तर हे निसर्ग संपन्न बघायला आणि त्याला 2 दिवस त्याचे नीट सुखाचे जातात. पण जर का हे नीट भविष्यात सुखाचे दिवस 2 दिवस जाण्याचे पाहिजे असतील तर त्यांनी असे विविध उपक्रम, विविध संस्था आहेत, NGO आहेत, त्यांच्या माध्यमातून त्यांनी उपक्रम राबवला पाहिजे. नुसते राबवला पाहिजे तर त्याची 3 वर्ष किंवा पुढील 5 वर्षामध्ये काळजी पण घेतली पाहिजे की त्याचे संगोपन खरोखर होत आहे की नाही होत आहे, जेणेकरून उद्याच्या भविष्याला किंवा उद्याच्या कोकणाला आमचं निसर्ग हे तसंच राहिलं पाहिजे. उद्या इथे कुठची प्लॅनिंग ऑथॉरिटी आली शासनाची किंवा गव्हर्नमेंटचं कुठचं धोरण आलं तर या प्लॅनिंग ऑथॉरिटीमध्ये इकडचा लोकल कोकणी माणूस जो तळागाळाला माहिती आहे, भौतिक ज्ञानाची माहिती आहे, त्यांना निसर्गपूरक झाड कोणतं तिथे उपयुक्त आहे, या मातीचं हे कोणत्या प्रकारचं आहे, ह्यामुळे त्यांना ते प्लॅनिंग करायला उपयोगी पडेल, जेणेकरून उद्या येणारे संभाव्य धोके, पूरस्थिती, भूसंकलन हे होणार नाहीत याची काळजी त्या कोकणी माणसाकडूनच घेतली पाहिजे. जरी किती तुमचे शासनाचे आर्किटेक्ट असतील तर खरा आर्किटेक्ट हा कोकणी माणूस आहे, कारण का हा निसर्ग चक्रातला निसर्ग मित्र आहे. नमस्कार.
अनिकेतचं हे गाव आहे आणि अनिकेतनी पुढाकार घेतला आणि गावातल्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलं.
वा, मस्त.
प्रशांतजी आहेत, संध्याताई आमच्या गुरव विकास प्रतिष्ठानच्या कार्याध्यक्ष आहेत.
नमस्कार, मी संध्या सचिन गुरव, गुरव विकास प्रतिष्ठानच्या आणि ब्रीथ आणि तसेच वाकेडगाव यांच्या प्रयत्नाने जो आम्ही वृक्षारोपणाचा प्रोग्राम घेतलेला आहे, तो म्हणजे त्याच्यामागचं उद्दिष्ट एवढंच की जसं मुंबईसारख्या ठिकाणी आपल्याला ऑक्सिजन विकत घ्यावं लागतं, हे आपल्याला गावच्या ठिकाणी नॅचरली ऑक्सिजन सप्लाय होऊन आजारपणाला लांब ठेवण्याचं एक उद्दिष्ट म्हणा किंवा काय चांगलं आरोग्य लाभावं ह्या निमित्ताने हा घेतलेला उपक्रम आहे. त्याच्यात मीही सहभागी होता आलं मलाही, त्याचा मला अभिमान आहे की मी काहीतरी करू शकले किंवा माझ्या हातून काहीतरी चांगलं काम घडतंय.
रमेश पाटील आहे, यांचं झाडांबद्दल चांगला अभ्यास आहे.
नमस्कार, मी रमेश साळुंके पाटील, गुरव विकास प्रतिष्ठान नवल शेवाळे जे आहेत ते माझे फार जुने मित्र आहेत. आम्ही खूप कोकणच्या विकासावरती आणि विषयावरती खूप काम केलं आहे. गुरव विकास प्रतिष्ठान आणि वाकेड ग्रामस्थ यांच्या वतीने हे देवराईंचं पुनरुज्जीवन हे जे आमचं काम चालू आहे, हे आपलं पहिलंच वर्ष आहे आणि हा पहिलाच प्रयोग आहे ह्या राईमध्ये. ह्याच्यामध्ये आपण जे झाडांचं जे हे केलं आहे, सिलेक्शन केलं आहे, ते नॉर्मली आपली कोकणातली जेवढी फळझाडं आहेत त्याच्यामध्ये आंबा आहे, फणस आहे, काजू आहे, आवळा आहे, चिंच आहे, त्याच्यानंतर दुसरी जंगली वनस्पतींमध्ये हेळा आहे, रिंगी आहे, बेल आहे, फुलझाडांमध्ये सुरंगी आहे, चाफा आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारची झाडं की जी कोकणातली ओरिजिनल कोकणातली आहे, कोकणातल्या हवामानामध्ये सूट होणारी आहेत. आणि ह्याचं निसर्ग संवर्धन म्हणजे आमच्या संस्थेचं जे हे ब्रीदवाक्य आहे, ह्या झाडं बऱ्यापैकी सदाहरित आहेत. यांची जी फळं फुलं येतात ह्याच्यावरती बरेचसे पशुपक्षी आपला उदरनिर्वाह करतात. ते सगळं उद्दिष्ट ठेवून आपण हे सगळा हा प्रयोग केला आहे. त्याच्यामध्ये वाकेड ग्रामस्थांचा आपल्याला खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे आणि हे त्यांच्याबरोबर काम करायला आनंद येते. त्यांचं सहकार्य आम्हाला असंच पुढे अपेक्षित आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी वाकेड ग्रामस्थ चंद्रकांत पुरुषोत्तम भुवड. आपल्या या वाकेड गावामध्ये ब्रेथ फाउंडेशन, गुरव विकास प्रतिष्ठान आणि वाकेड ग्रामस्थ यांच्यामार्फत आज इथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. त्याबद्दल मी नवल शेवाळे साहेब आणि सगळी त्यांची टीम यांचं आभार व्यक्त करतो.
ओके.
संदीप गुरव आहेत आमचे,
बर.
प्रशांतजी रिद्धिताई ॲडव्होकेट आहेत, दी पुढे प्रकाश गुरव आहेत आपले लांज्यातले.
ओके. हो.
आणि आम्ही शेवटी आमची जी पुढची पिढी आहे ह्यांना पण सांगितलं बाबा तुम्ही या, आणि ते पण उत्साहाने या खायला लागले.
हो, खरंय. <laughs> तर धन्यवाद नवलजी, तुम्ही आणि तुमची टीम ज्या प्रकारे काम करताय ते खूपच कौतुकास्पद आहे आणि तुम्हाला या कामासाठी खूप खूप शुभेच्छा. कोकणासारख्या निसर्गरम्य भागात सुद्धा आज वृक्षारोपणाची गरज आहे आणि ते तुम्ही समाजाला पटवून सांगताय आणि ह्याची जागरूकता करताय. मला नक्की खात्री आहे की हा व्हिडिओ पाहिल्यावर तुमच्याप्रमाणेच काहीतरी करू इच्छिणाऱ्या युवकांना एक प्रेरणा मिळेल आणि ते निश्चितपणे असाच उपक्रम आपापल्या गावात राबवतील आणि पुन्हा एकदा ज्या वनराई लोप पावत चाललेल्या आहेत त्या पुनर्जीवित होतील.
अथर्वजी आपलंही धन्यवाद, कारण कसं आहे आपले हे जे यूट्यूब चॅनल पहिल्या दिवसापासून मी त्याचा फॉलोअर्स आहे, पहिल्या दिवसापासून बघतोय आणि कोकणातली जी माहिती आहे आमच्या कोकणातल्या लोकांना माहीत नाही, अशा अनेक माहिती आपल्यामुळे आम्हाला कळत आहेत. आणि आपल्या माध्यमातून आज मी बघितलं वर्षभर तुमचं चॅनलला झाले, पण वर्षभरात सबस्क्राईब जरी 60, 50, 60 हजार असेल पण तुमचे लाखोच्या वरती व्ह्युअर्स आहेत. त्याचं कारण तुमचे जे चॅनल आहे जे खरंच गरजेच्या गोष्टी आपल्या माध्यमातून दाखवत आहेत. मी हे जे चॅनल बघणाऱ्या सर्वांना आवाहन करतोय की आपल्या गावीही आपल्या मंदिराच्या ठिकाणी अशा देवराई उभारा. दुसरी गोष्ट, जी पुरातन मंदिर आहे ती तशीच ठेवा, संवर्धन करता त्याचा पूर्वीचा जो ठेवा आहे तो पूर्ण तोडू नका.
बिलकुल.
कारण कसं आहे, आज आम्ही आपलं काय म्हणतात त्याला ग्रॅनाईट मार्बलची मंदिरं बनवतो, पण त्या मंदिरामध्ये जे पूर्वीचं जे मंदिरं होती त्याचं आपलेपणा येत नाही. त्याच्यामुळे पूर्वजांनी जी मंदिरं बनवली त्याच्यामध्ये पण वास्तुकलेचा काही ना काही त्याच्यात अभ्यास होता.
खरंय.
तर ती मंदिरं कृपया तोडू नका, देवराई तोडू नका. तुटलेल्या देवराई पुन्हा आपणही सगळ्यांनी एकत्र येऊन विकसित करूया. धन्यवाद.
येस, बिलकुल. Thank you so much. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर अवश्य शेअर करा, आपला हा चॅनल सबस्क्राईब करा.
दादा आहेत, गावकर
नाही.
मनापासून धन्यवाद.
गेले त्यांच्या कामात.